सर्वसामान्य मंचरकरांनी साथ दिली. त्या मंचरकरांचे उपकार आयुष्यभर विसरणार नाही. या कठीण काळात जे जे मागं उभे ते त्यांच्याबरोबर कायम आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी त्यांच्यासाठी उभा राहील. या विजयाचं श्रेय नामदार एकनाथभाई शिंदे साहेबांना आहे, कारण शिंदे साहेब सांगून गेले होते, विरोधक होतील पंचर आणि शिवसेना जिंकेल मंचर. त्यांचा शब्द सर्व शिवसैनिकांनी तालुक्यातल्या खरा करून दाखवलेला आहे. त्याबद्दल या यशाचं श्रेय माननीय नामदार एकनाथभाई शिंदे साहेब, आमदार शरददादा सोनवणे असतील, शिवसेना सचिव रामभाऊ रेपाळे असतील, त्याचप्रमाणे विकासभाऊ रेपाळे असतील आणि तालुक्यातील सर्व पदाधिकारी, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, सर्व राष्ट्रीय सदस्य, सगळ्यांच्या मनापासून आभार आणि सगळ्यात महत्त्वाचं मंचरकरांचं खरंच मनापासून आभार.
आगामी येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीबाबत तुमची कशी रणनीती असणार आहे?
नाही नाही, ही हे बघा, हा निर्णय सर्वस्वी पक्षाच्या सर्वश्रेष्ठी घेतील, पण शिवसेनेची सुरुवात जी काय झाली होती ती मंचरमधून झाली होती आणि आज मंचरमध्ये धनुष्यबाण काही लोकांनी पुढे दुसरीकडे गहाण ठेवला होता, पण तो आज पुन्हा जिवंत झालाय, याचा खरंच मनापासून आभार.
आणि एकंदर जे पॅनल समजा काही प्रमाणात धक्के बसले तुमच्या पॅनलला, त्याबाबत काय मत आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
थोड्या थोड्या फरकाहून काही काही सीटं गेलेली आहेत. नक्कीच याचा आम्ही परत विचार करू, पुढच्या वेळेस आता येताना अजून ताकदीने लढू आणि शिवसेनेचं संपूर्ण मंचर कसं होईल याच्यावर सगळ्यात जास्त भर देऊ.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.